नमस्कार पूज्यनगरी न्यूज मध्ये आपलं स्वागत आहे आता पाहूया ठळक घडामोडी पूज्यनगरी न्यूज मध्ये आपले स्वागत आहे उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातील महत्वाच्या घडामोडी वीज वितरण कंपनीचा भोंगळ कारभार सतत वीज पुरवठा खंडित होत असल्यानं जनता त्रस्त रामलखनची जोडी खासदार ओम राजे व आमदार कैलास पाटील पोचले थेट महावितरण कंपनी कार्यालयात वीज पुरवठा सतत खंडित होत असल्यानं विचारला जाब आठ जून पर्यंत संपूर्ण जिल्ह्यातील वीज पुरवठा सुरळीत करण्याचे कार्यकारी अभियंता यांचे आश्वासन या बातमीचे प्रायोजक आहेत नजराणा स्टील कड़वा कुट्टी मशीन परंडा बारा वर्षांपासून गाजलेली स्टील कडवा कुट्टी मशीन तसेच दूध काढण्याची मशीन सेल्स आणि घरपोच दुरुस्ती सेवा पत्ता कुरडवाडी बायपास रोड पोलीस कॉलनी समोर परंडा आता बातमी विस्ताराने जिल्ह्यातील वीज पुरवठा सतत खंडित होऊन जनतेला त्रास होत असल्यानं खासदार ओमराजे निंबाळकर व आमदार कैलास पाटील यांनी शुक्रवार दिनांक एकतीस मे रोजी थेट कार्यकारी अभियंता यांच्या कार्यालयात जाऊन वीज पुरवठा कधी सुरळीत करणार असा अधिकाऱ्यांना जाब विचारला आहे निंबाळकर व आमदार कैलास पाटील यांनी कार्यालयासमोर ठिया मारल्याने अधिकाऱ्यांची धावपळ उडाली व आठ जून पर्यंत लाईन दुरुस्तीचे कामे करून संपूर्ण जिल्ह्यात सुरळीत वीज पुरवठा करू असे आश्वासन कार्यकारी अभियंता जोगदंड यांनी दिले गेल्या काही महिन्यांपासून वीज पुरवठा सतत खंडित होत आहे तसेच किरकोळ वारा व पावसामुळे दिवस दिवसभर वीज पुरवठा खंडित होत असल्यानं जनतेला भर उन्हाळ्यात मोठा त्रास सहन करावा लागत आहे वीज वितरण कंपनीच्या भोंगळ कारभारामुळे जिल्हाभर संताप व्यक्त करण्यात येत असल्यानं अखेर खासदार ओम राजे व आमदार कैलास पाटील यांनी दखल घेऊन अधिकाऱ्यांना लवकरात लवकर सुरित वीज पुरवठा करण्याची मागणी केली आहे आम्ही वाय बघा तुमच्या तुमच्या हातच टिकले बरं फोन करून तुम्ही किती वेळेस करायची आम्हाला रातभर लोक झुकत बघता गोष्टी कॉल बघा तुम्हाला रात्रभर लोक तर त्यांची चूक आहे आपण राहू शकतो तर कुणाला बोलायचं कुणाला सांगायचं सगळ्यात लोकांच्या फोन मध्ये असतील बोलायचं कुणाला लोकांनी कोणाला बोलायचं आम्ही तर कोणाला बोलायचं तर आम्हाला तुम्हाला काय नाही तुम्हाला मतदान नाही ना तुम्हाला एकदा सिलेक्शन झालं की प्रमोशन आहे आम्हाला मतदान आहे जोड आम्ही खातो तुम्हाला तुम्ही नाही पोलवा उभा केली की आम्हाला जोड तुमची एजन्सी आहे काय परिस्थिती कारभार आहे तरीच नव्हता दुश्मन नाही महत्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी पूज्यनगरी न्यूज चॅनल ला सबस्क्राईब करा धन्यवाद